नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामभाऊ आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, भरपूर असा गॅप पडला आहे आपल्या व्हिडिओमध्ये, तर काही कारणास्तव मी व्हिडिओ नाही बनवू शकलो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपलं मिरचीचा प्लॉट बघू शकता किती छान प्रकारे आहे. तुम्हाला आपल्या मिरचीमध्ये मध्ये दिसन की गवत खूप फार गवत झालं आहे. तर शेतकरी मित्रांनो, जोपर्यंत पाऊस पडत नाही तोपर्यंत मी या गवताला हात पण लावणार नाही आहे, कारण उन्हाचं टेम्परेचर जर आपल्याला मेंटेन करण्याचं गरज असेल तर ते फक्त हे गवत करू शकतं. त्यानंतर जे किडे मकुडे जे रोगराई असते ते ह्या गवतावर गवतामुळं आपल्याला भरपूर असा सपोर्ट भेटतो आहे, कारण आपलं काय पॉली पॉली हाऊस नाही आहे ज्यामुळं आपल्याला उन्हाचं मेंटेन करता येईल. तर या गवतामुळं आपण उन्हाला मेंटेन करतो आहे, थंड वातावरण राहत आहे जमिनीचं. त्यानंतर पाणी पण भरपूर चालू आहे, दोन तास चालू आहे दिवसाआड. तर शेतकरी मित्रांनो, आपला जवळपास तलवार व्हरायटीचा जो पहिला तोडा होता तो चाळीस ते पंचेचाळीस किलोचा निघाला होता. त्यानंतर आता मी तलवार व्हरायटीचा जो दुसरा तोडा करतोय तो जवळपास एक क्विंटलच्या बी वर धकतोय. तर खूप भारी व्हरायटी आहे, मिरची पण खूप छान आहे, मार्केट चांगलं मिळतंय. अशा सगळ्या गोष्टी आपल्याला या मिरचीमधून मिळतंय, चांगलंच सपोर्ट आपल्याला ही मिरची करते. तुम्ही बघू शकता की आपलं मिरचीचं प्लॉट कसं दिसतंय. तर शेतकरी मित्रांनो, आपलं अंतर खूप जास्त आहे, पण तरी पण पाऊस पडल्यानंतर आपली मिरची चांगलीच डेव्हलप होणार आहे, चांगलीच जागा भरून घेणार आहे आणि चांगलं आपल्याला उत्पन्न मिळणार आहे अशी आपल्याला आशा आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपली मिरची वाऱ्यामुळं खूप पडत होती, कारण पाणी दिल्यानंतर बेडचे जे ओलावा आहे त्यामुळं वारा आल्यानंतर ही मिरची पडत होती. तर त्यामुळं आपण ही अशी तारी बांधली आहे, हे बांबू, त्यानंतर हे तारीचा असं सपोर्ट, अशा प्रकारे आपण तारी बांधणूक करत आहे आणि मिरचीला चांगल्या प्रकारे बांधून घेणार आहे, जेणेकरून आपली मिरचीला पाली पाणी दिल्यानंतर किंवा पाऊस पडल्यानंतर किती पण वारं आलं तरी पण आपल्या मिरचीला काही व्हायला नाही पाहिजे. ह्या हिशोबानं आपण आपल्या मिरचीचं नियोजन करतोय. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की मिरची कशी आडवी पडली आहे. मागच्या हप्त्यामध्ये खूप असा प्रॉब्लेम आला मला, जास्त पाणी द्यायला न गेल्यामुळं माझी फुलगळ भरपूर झाली, कारण की मी जेवढं पाणी देत होतो तेवढं वारं आल्यानंतर ह्या मिरची आडव्या पडत होत्या, असं खूप प्रॉब्लेम येत होतं. तर आपण आपल्या मिरचीमध्ये अशा बांबू तारी मुळं मिरचीला सपोर्ट करणार आहे, जेणेकरून आपली मिरची सरळ राहील आणि आपल्याला भरघोस असं उत्पन्न मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, आपलं कलिंगडमधून आपण मिरचीमध्ये घुसलेलो आहोत, म्हणजेच आपले कलिंगड प्लस मिरची असा हा प्लॉट होता. तर आपल्याला कलिंगडनं भरपूर अशी साथ दिली, एक लाख चाळीस हजार रुपयाचं आपल्याला कलिंगड झालं आहे. त्यामध्ये फक्त आपल्या चार पुड्या होत्या, म्हणजे एकरी जर हिशोब लावला तर आपलं अर्धा एकरच रानामध्ये आपल्याला एक लाख चाळीस हजार रुपयाचं उत्पन्न टरबूजमधून मिळाला आहे आणि त्यानंतर प्लसमध्ये आपल्याला मिरची राहिली. मल्चिंग पण तीच आहे, आपल्याला खर्च पण कमी आला आहे. तर अशा प्रकारे आपलं मिर्ची प्लस कलिंगड असं हा प्लॉट होता, त्यामध्ये आपण यशस्वी झालो आहे. मिरचीचा पण आपल्याला भरघोस असं उत्पन्न सुरू झालं आहे, साठ रुपये प्रति किलो असा भाव मिळतो आहे. त्यानंतर बघू शकता शेतकरी मित्रांनो, हे बांबू आणलेत जेणेकरून आपल्याला आपल्या प्लॉटला पूर्ण बांबू पुरतील. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कलिंगड प्लस मिरची हा प्लॉट कसा वाटला हा कमेंट करून जरूर कळवा. आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या शेतकरी वर्गाला सपोर्ट करा आणि माझ्या चॅनलला पण सपोर्ट करा. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून माझे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये लवकरच.